बनवणार आहे बटाटा आणि वाटाण्याची भाजी. तर त्यासाठी बटाटा आणि वाटाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कट करून घेतलेला आहे बटाटा. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊन कांदा टाकलेला आहे परतायला, त्यामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे, घरचा मसाला टाकलेला आहे, घरी बनवलेला काळं तिखट. आता गरम मसाला थोडासा टाकून घेतलेला आहे, हळद गरम मसाला छान असं परतून घेतलेला आहे मसाला कांदा. आता यामध्ये खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे बारीक करून घेतलेलं आहे, हे थोडंसं टाकून घेतलेलं आहे. हे पण छान परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये मग वाटाणा आणि बटाटा टाकून घेतलेला आहे. आता हे वाटाणा आणि बटाटा छान परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे भाजीला, छान असं मिक्स करून घेते. आता चवीनुसार मीठ टाकून खूप छान लागते अशी भाजी, एकदा तुम्ही करून पहा. आता पाणी टाकून घेणार आहे, जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकून घेणार आहे. थोडेसे रस्स्याची भाजी बनवणार आहे. यामध्ये तुम्ही टोमॅटो पण टाकू शकता, आवडत असेल तर टोमॅटो. आता पाणी टाकून घेतलेलं आहे यामध्ये आणि उकळी यायला लागली का शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. आता यामध्ये शेंगदाण्याचा, भाजलेले शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे बारीक करून. कोथिंबीर हिरवीगार मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे भाजीला. आता उकळी आलेली आहे भाजीला. आता शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे भाजलेल्या. तर हे शेंगदाणे आमच्या घरचे आहेत, शेतामध्ये केलेले. आता कमी गॅस करून भाजी ही होऊन द्यायची आहे. पाहू शकता भाजी आपली आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. या वाटाणा आणि बटाट्याची भाजी भाकर खायला मस्त अशी गरमागरम. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. या जेवण करायला. पाहू शकता किती छान अशी झालेली आहे आपली भाजी वाटाणा आणि बटाट्याची.